ओम नमो भगवते वासुदेवाय. सूत शौनकास सांगतात, श्रीकृष्ण चरण कमलांचे करुनी चिंतन, अर्जुनाची चित्तवृत्ती शांत निर्मल होऊन, भक्ती अधिकच वाढून बुद्धीचे विकार नष्ट झाले. गीता ज्ञान भगवंताचे दिव्य देणे विस्मरण जरी घडले कर्मातल्या प्रमादाने, तरी श्रीकृष्ण चरण चिंतनाने अर्जुनास पुनःस्मरण झाले त्या दिव्य ज्ञानाचे. ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाली, मायेची आवरणे फाटली, द्वैत संशयाची निवृत्ती झाली, सूक्ष्म शरीर भंगले. यामुळे शोकापासून मुक्त झाला, जन्म मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडला. ऐसा कृतार्थ अर्जुन झाला भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने. इथे भागवत माऊली आपल्याला पुन्हा श्रीकृष्ण चरण कमलाच्या भक्तीचा महिमा सांगत आहे. मागच्या दोन भागात ऐकल्याप्रमाणे श्रीकृष्णाचे अवतार कार्य पूर्ण झाले म्हणून अर्जुन दुःखी झाला होता आणि नकळतच श्रीकृष्णाच्या लीलांचे गायन करू लागला आणि तो त्यांच्या प्रेमात, श्रीकृष्ण चरण कमलांच्या प्रेमात रममाण झाला आणि म्हणून त्याची चित्तवृत्ती शांत व निर्मळ झाली. जसे शांत व निर्मळ पाण्याचा तळ सहजच दिसतो, तसे अर्जुनाला श्रीकृष्णांनी दिलेल्या ज्ञानाचे स्मरण झाले आणि तो शोकमुक्त झाला. म्हणूनच मीराबाईसारखे संत निरंतर श्रीकृष्ण चरण कमलांमध्ये रममाण असतात. पद सा रे ग म ग ग ग ग म ग म ग रे सा ध सा. मोहे लागी लगन गुरु चरणन की, मोहे लागी लगन गुरु चरणन की. चरण बिना कछुवे नहीं भावे, जग माया सब सपनन की. मोहे लागी लगन गुरु चरणन की. भव सागर सब सूख गयो है, फिकर नहीं मोहे तरनन की. मीरा के प्रभु गिरिधर नागर, मीरा के प्रभु गिरिधर नागर, आस वही गुरु सरनन की, आस वही गुरु सरनन की. मोहे लागी लगन गुरु चरणन की, मोहे लागी लगन गुरु चरणन की, मोहे लागी लगन, मोहे लागी लगन, लागी लगन गुरु चरणन की, मोहे लागी लगन गुरु चरणन की, मोहे लागी लगन, मोहे लागी लगन, मोहे लागी लगन गुरु चरणन की. आता पुढेही युधिष्ठिर महाराज अर्जुन, भीम, विदुर, कुंती माता, द्रौपदी कसे श्रीकृष्ण चरणकमलामध्ये रममाण होऊन परमपदाला म्हणजेच मोक्षाला प्राप्त होतात हे आपण ऐकूयात. भगवान स्वधामाला गेल्याचे ऐकून, यदुवंशाचा संहार झाल्याचे पाहून, करावे आपण स्वर्गारोहण निश्चय करीती स्थिर बुद्धी युधिष्ठिर. तसेच हे वृत्त अर्जुनाकडून ऐकून अनन्य भक्तियुक्त होऊन श्रीकृष्णास हृदयी स्थिर करून जगाचा निरोप घेतला कायमचा कुंतीने. जैसे काट्याने काटा काढतात, नंतर दोन्ही काटे फेकतात, तैसे पृथ्वीवरील भार हलका करतात यादवांचा यादव शरीराने श्रीकृष्ण. नटाप्रमाणे मत्स्यादी रूपे धारण करून नंतर ती रूपे होती अदृश्यमान, तैसे पृथ्वीचा भार नष्ट करून भगवंत करीती शरीरे अदृश्य. ज्या भगवंताच्या लीला श्रवणीय मधुर, त्यांनी ज्या दिवशी अंतर्धान केले शरीर, त्या दिवसापासून अवतरले कलयुग सर्वत्र, अविवेकी लोकांना अधर्मात गुंतविणारे. कलियुगाचे आगमन युधिष्ठिरापासून नाही राहिले लपून, लोभ सत्य कपट हिंसेचे थैमान माजले सर्वत्र अधर्माच्या प्रभावाने. युधिष्ठिराने ते पाहून ठरविले आता करावे महाप्रस्थान, राज्यवैभव सर्व सोडून धरावा मार्ग हिमालयाचा. विनयशील परीक्षिताचा राज्याभिषेक हस्तिनापुरी, जे राज्य समुद्रवलयांकित पृथ्वीवरी, अनिरुद्ध पुत्र वज्राचा शूरसेनाधिपती पदी मथुरापुरी अभिषेक केला युधिष्ठिराने. त्यानंतर समर्थ युधिष्ठिरांनी प्रजापत्य यज्ञ करूनी आहवनीय इत्यादी अग्नींना स्वतः तलीन करूनी संन्यास घेतला.
नंतर वस्त्राभूषणाचा त्याग करूनी, ममता अहंकार रहित होऊनी, सर्व बंधनातून मुक्त होऊनी युधिष्ठिराने सुरुवात केली प्रयाणाला. वाणीला मनात, मनाला प्राणात, प्राणाला अपानात, अपानाला मृत्यूत, मृत्यूला पंचभौतिक शरीरात विलीन केले युधिष्ठिरानी. शरीराला त्रिगुणात, त्रिगुणाला मूळ प्रकृतीत, मूळ प्रकृतीला आत्म्यात, आत्म्याला अविनाशी ब्रह्मात विलीन केले युधिष्ठिराने. शरीरावर वल्कले करूनी धारण, अन्न पाण्याचा त्याग करून, मौनासह केस मोकळे सोडून जड उन्मत्त पिशाचा समान राहू लागले. कोणाचीही वाट न पाहता, बहिर्या समान कोणाचेही न ऐकता, परब्रह्माचे ध्यान करता करता उत्तर दिशेस निघाले. पूर्वी हे परब्रह्म प्राप्त करण्याकरिता अनेक मोठे महात्मे गेले या मार्गा, आणि हे प्राप्त झाले असता पुन्हा जन्मास यावे लागत नाही. युधिष्ठिराचे हे मार्गक्रमण अवलोकुनी धाकटे बंधू भीम अर्जुन पृथ्वीस कलियुगाने प्रभावित केले पाहून तेही निघाले पाठोपाठ. पांडव बंधूंनी लाभ जीवनात उत्तम प्रकारे केले प्राप्त, म्हणून श्रीकृष्ण चरण करणे प्राप्त हा परमपुरुषार्थ त्यांना समजला.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
म्हणून श्रीकृष्ण चरणाचे केले ध्यान, हृदयात भक्तिभाव आला उचंबळून, बुद्धी झाली स्थिर होऊन श्रीकृष्ण स्वरूपात अनन्यतेने स्थिर झाले.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद
विषयासक्त पापी मनुष्य त्याला कधीही हे प्राप्त करणे अशक्य, विशुद्ध अंतःकरणानेच होते शक्य अशी गती प्राप्त करणे.
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्णाच्या प्रेमात मुग्ध होऊन, भगवन्मय होऊन, संयम राखून विदुराने आपुले शरीर त्यागून पितरासह गेले यमलोकास.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद
द्रौपदीने जेव्हा पाहिले पांडव अपेक्षारहित झाले, तेव्हा अनन्य भावे श्रीकृष्णाचे चिंतन केले, त्यांच्याशी एकरूप होऊनी.
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
भगवंताच्या प्रिय भक्त पांडवांची परमपवित्र मंगलमय कथा महाप्रयाणाची श्रवण करील जो श्रद्धेनी, तो भगवंताची भक्ती आणि मोक्ष पावेल निश्चित.
राजा परीक्षितासमोर पृथ्वी व धर्म येऊनी समोरासमोर काय बोलले याचा सार विचार विस्ताराने पाहू पुढील अध्यायी.
इति श्रीमद्भागवते महापुराणे.
पारमहंस्यां संहितायां प्रथमस्कन्धे पांडवस्वर्गारोहणं नाम पंचदशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरि ओम तत्सत्.